नमस्कार, मी स्वरा. आज मी तुम्हाला गुळाच्या पुऱ्या बनवून दाखवते. आषाढ महिन्यामध्ये ह्या पुऱ्या बनवल्या जातात आणि खायला खूप पौष्टिक असतात. त्यासाठी बघा, एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. फोडून घ्यायचा गूळ किंवा तुम्ही खिसणीला खिसून पण घेऊ शकता. याच वाटीच्या मापाने मी 2.5 कप पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. पीठ कमी जास्त झालं तरी चालेल. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता गूळ टाकायचा आणि त्याच वाटीने पाणी टाकायचं. नंतरच गॅस ऑन करायचा, अगोदर गॅस ऑन नाही करायचा. आता हे पूर्ण विरघळून घेते मी, थोडासा वेळ लागेल. इथे पूर्ण गूळ वितळून गेलेला आहे बघा, पाक नाही होऊ द्यायचा गुळाचा. अशा प्रकारे आता हे पूर्ण थंड करून घेते मी, गॅस बंद करून टाकायचा. हे आता इथे पीठ भिजवण्यासाठी एका बाउलमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे मी. असं कधी पण असा मोठा बाउल घ्यायचा. आता यामध्ये कडकडीत असं तेल गरम करायचं आणि टाकून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर करू शकता. हे अर्धी वाटी तेल आहे, आता मी यामध्ये टाकून घेते. थंड तेलाचा वापर करायचा नाही यामध्ये. आता छान एक जीव करून घ्यायचा, मिक्स करून घेते मी. इथे मी आता हाताने मळून घेते. गरम असतं तेल किंवा तूप, तेल पूर्ण पिठाला लागलेलं पाहिजे, असं अशी मूठ आली पाहिजे पिठाची, अशा प्रकारे. हे आता पूर्ण लावून घेते मी तेल. हे बघा, इथपर्यंत असं एकजीव झालं पाहिजे तेलामध्ये, अशा प्रकारे अशी मूठ ओळल्या गेली पाहिजे सहज. हे बघा इथपर्यंत. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिठाचा जास्त वापर करायचा नाही. अर्धा चमचा खसखस आहे, या ठिकाणी तुम्ही तिळाचा वापर करू शकता. विलायची आहे 10 ते 15 बारीक करून घ्यायच्या. 2 चमचे रवा आहे, बारीक रवा आहे, जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. परत एक जीव करून घेते मी. मध्ये चाळणीने हे गाळून घ्यायचं गुळाचं पाणी, जसं लागेल तसं पीठ मिळवून घेते मी. हे परत लागेल, आता एक जीव करून घेते मी. खूप घट्टसर मिळवायचं आहे बघा, खूप मिळून घ्यायचं, असं एक जीव झालं पाहिजे. आणि खूप असा प्रेशर देऊन आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. आता हे पूर्ण पीठ मी तयार करून घेते.
खायला खूप छान पुऱ्या असतात या पौष्टिक आणि आषाढी महिन्यामध्ये खास केल्या जातात. आता मी हे पूर्ण तयार करून घेते. हे बघा, पूर्ण पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. अशा प्रकारे खूप असं घटसर करायचं आणि अर्धी वाटी थोडंसं पीठ वाढवलेलं आहे. एका वाटीच्या गुळाला 3 वाट्या पीठ गव्हाचं पुरेसं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही करून नक्की बघा. थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्याच्यामध्ये कचरा वगैरे असतो गुळाचा म्हणून नाही घेतलेला आहे मी ते. अशा प्रकारे आता 10 ते 15 मिनटं मी रेस्ट करायला ठेवते झाकून. इथे मी पुरी कशी लाटायची ते दाखवणार आहे. कोणी रोल करतं, सुरीनं कापते, पण ते तसं मी दाखवणार नाही, करणार पण नाही. अशा प्रकारे आता मी डायरेक्ट आपला पेढा केवढा असतो तेवढा आपल्याला तुकडा घ्यायचा पिठाचा. हे बघा, इथपर्यंत घ्यायचा. आता एका लेवलनी फिरवून घ्यायचा असा गोल, असा गोल पेढा तयार करून घ्यायचा. बघा, हे बघा किती सुंदर झालेला आहे, असा दिसतो. आता लाटताना आपल्याला तेलाचा वापर करायचा, पिठाचा अजिबात वापर करायचा नाही. आणि पुरी लाटताना दोन्ही साईडनं लाटून घ्यायची आणि थोडंसं असं साईडला जाड ठेवायची पुरी आणि आतून थोडीशी पातळ ठेवायची लाटताना. हे बघा किती राऊंड छान आलेला आहे. गरज नाही आपल्याला ग्लासनं वगैरे असे काप करून घेतो राऊंड येण्यासाठी वाटीने किंवा. हे बघा अशी दिसते पुरी. आता सगळ्या पुऱ्या मी लाटून घेते. हे बघा, इथे मी पुरी लाटून घेतलेल्या आहेत. बघा ह्या पुऱ्या या साईजला इथपर्यंत ठेवायच्या, जास्त पातळ नाही घ्यायच्या. पातळ जर पुरी झाली त्या कडक होतात काही कालांतराने आणि तेलामध्ये अशा जास्त फुगल्या जात नाहीत. याचं हे कारण आहे की अशा जास्त जाड ठेवल्या आपण त्या फुगल्या पण जातात आणि नरम पण जास्त वेळ असतात त्या. आता मी हे पूर्ण तळून घेते. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले, आता त्यामध्ये पुरी टाकून घेते. हाय फ्लेमवर कधीच पुरी तळायची नाही, लवकर पुरी करपल्या जाते ही. आणि एक एकच टाकून घेते मी. साईडला असं दाबून घ्यायची कारण पुरी फुगल्या जाते. बघा किती सुंदर झालेली आहे आणि किती सुंदर फुगली गेली. हे बघा, आता हे पूर्ण पुऱ्या मी तळून घेते. इथे मी पूर्ण पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघा अशा दिसत आहेत. कलर किती सुंदर झालेला आहे. जवळून एक पुरी दाखवते. हे बघा. चला तर मग आजच्या पुऱ्या कशा नक्की वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.